रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे, जसं की बघा या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, तर तुम्हाला ब्लॉग टाईप व्हिडिओ बघायला आवडतायत. माझं डेली रुटीन कसं आहे किंवा मी स्टिचिंग संबंधित मी काय काय कामं आणि कशा पद्धतीने घेते. जसं की मी तुम्हाला या आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की माझ्याकडे एकाच नवरीची केवढी ऑर्डर आलेली आहे, तर मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये फक्त आणि फक्त एकाच नवरीची ऑर्डर दाखवलेली आहे. तर बघा, ब्रायडलच्या ऑर्डर सोबत आपल्याकडे म्हणजे माझ्याकडे भरपूर असे दुसऱ्या कस्टमरचे देखील ब्लाऊज असतात. भरपूर असे क्लायंट आहेत की ज्यांच्याकडे लग्न आहेत, कोणाच्या नातेवाईकमध्ये, कोणा एकदम जवळच्या नातेवाईकमध्ये लग्न जेव्हा असतात तेव्हा भरपूर असे साड्या जे आहेत ते क्लायंट देखील घेत असतात आणि मग त्यांच्यावरचे ब्लाऊज तसंच लेहंगा असतात. तर हे सर्व काही आपल्याकडे स्टिचिंगसाठी आलेलं आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि असं नाही, आता ही जी ब्रायडलची ऑर्डर आहे मी घेतलेली, जे मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, त्यामधून बघा हा जो लेहंगा आहे तो माझा फायनली पूर्ण तयार झालेला आहे. कारण हा लेहंगा प्लस याच्यावरचा दुपट्टा आहे बघा हा वाला, आणि ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज स्टिचिंगचे बाकी आहे, ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हा लेहंगा, दुपट्टा, ब्लाऊज आपल्याला हा संपूर्ण सेट रेडी करून द्यायचा आहे. सर्वात आधी मला हा घागरा द्यायचा आहे, कारण हा त्यांना साखरपुड्याचा जो सामान असतो त्यामध्ये पॅकिंग करायचा आहे आणि मग राहिलेले ब्लाऊज मी नंतर बरोबर माझ्या दिलेल्या तारखेवर मी त्यांना देणार आहे. ठीक आहे, तर ही झाली माझी ऑर्डर मधून म्हणजे सुरुवात तर केलेली आहे मी आणि पहिला आपला हा स्टेप इथं पूर्ण झालेली आहे. आता राहिलेले आहेत ब्लाऊज प्लस नऊवारी साडी आणि ब्लाऊज देखील डिझायनर असणार आहे. तर मी बघते, मला जसं जसं वेळ मिळेल तसे तसे डिझाईनचे फोटो मी तो म्हणजे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दुसऱ्या क्लायंटची ऑर्डर दाखवते. तर बघा, ह्या क्लायंटचा हा जो आहे तो त्यांनी ऑनलाईन मागवलेला आहे. ऑनलाईन त्यांनी लेहंगा मागवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा अशा पद्धतीने ओपन आहे. आता हा जो काही लेहंगा आहे हा जर का कस्टमरला हाईटला जास्तच येत असेल मग याची आपल्याला उंची कम कमी करावी लागणार आहे. परत कमरेमध्ये जर का घेर जास्तीचा होत असेल मग तो कमी करावा लागणार आहे. आणि बघायला गेले तर लेहंगा एकदम सिंपल आहे, आपल्याला स्टिचिंगला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. मशीनवर एकच आपल्याला फक्त टीप टाकायची आहे. तर याची जर का तुम्हाला काय म्हणजे समजा उंची कमी करायची नाही किंवा कमरेत ऍडजस्टमेंट करायचं नाही, फक्त एकच टीप टाकायची आहे, तर तुम्ही ह्या लेहंगा फिटिंगचे पन्नास रुपये घेऊ शकता. तुमच्या एरिया वाईज आहे, तुम्ही वीस, तीस, चाळीस तुमच्या चॉईसनुसार किंवा तुम्हाला कस्टमर किती देत आहेत यावर डिपेंड करतात. पण मी तरी ह्या लेहंग्याची फिटिंग करताना म्हणजे जर का मी फिटिंग करेल फक्त तर पन्नास रुपये चार्जेस घेईल आणि जर का याला अजून वरून उंची कमी करायची असेल तर मग याचे आपण अजून चार्जेस वाढून घेऊ शकतो. मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ऑर्डर कशी घेतलेली आहे ते पण दाखवते आणि लेहंग्यांची क्वालिटी कशी आहे, त्यांच्यावरती वर्क कसं आहे, त्यानुसार आपण त्यांची प्राइस कशी ठरवायची ते पण सांगते.
तर हे आपल्या दुसऱ्या क्लायंटचं आहे, लेहंगा घेतलेला आहे मी. परत यांचे देखील भरपूर असे ब्लाऊज आहेत, कमीत कमी दहा ते बारा ब्लाऊज आहेत आणि प्लस हा लेहंगा देखील आहे. हा बघा, हा लेहंगा अशा पद्धतीचा आहे. याच्यावर देखील फक्त आणि फक्त टिकली वर्क आहे आणि फक्त खालची ही जी बॉर्डर आहे ती थोडीशी जाड आहे. तर इथं देखील मला थोडंसं इथं उसून हा जो आतमध्ये can can आहे किंवा जो पुठ्ठा असतो, बघू शकता तुम्ही याची लेअर अशा पद्धतीने. तर ही एवढी जाड लेअर असते, ही आपल्या दाबमध्ये अजिबात बसत नाही मशीनच्या दाबमध्ये. मग आपल्याला ह्या स्टिचेस ज्या असतात खालच्या ह्या उसून घ्यायच्या असतात आणि मग त्याची आपल्याला फिटिंग करायला घ्यायचं असतं. ठीक आहे, तेव्हा आपल्याला हे सोपं असं जात असतं आणि पटकन आपल्याला फिटिंग करता येते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हे दाखवते. त्यासोबत बघा हे लेहंगे मला फिटिंग करायचे आहेत. आजच्या आज मी हे कामं करणार आहे. त्यासोबत अर्जंट ऑर्डर मी घेतलेली आहे आणि मी दाखवते तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगपर्यंत की मी काय काय काम केलेलं आहे दिवसभरात. तर बघा, हे वाला एक टॉप आहे, हे वाला एक टॉप आहे. हे टॉप मला अर्जंट द्यायचे आहेत, तीन ते चार वाजेपर्यंत मला हे स्टिचिंग करून द्यायचे आहेत. त्यासोबत कस्टमरचे अजून ब्लाऊज आहेत, ते पण मी तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला दाखवते की दिवसभरात आपले किती किती कामं झालेले आहेत. कारण काम करणारे मी सध्या एकटीच आहे. पुढे बघू आपण नियोजन करणार आहेत, म्हणजे तसं की मी माझं सर्व काही आहे ते रुटीन चेंज करणार आहे. तर बघा, अजून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा मागचा जो बॅकग्राऊंड आहे तो देखील चेंज बघायला मिळणार आहे. कारण पुढे मी तुम्हाला सांगेल की हा बॅकग्राऊंड आपला का म्हणून चेंज होणार आहे. तर ही जी आहे ती गोष्ट मी तुम्हाला पुढे नक्की सांगणार आहे. आणि आजच्या ब्लॉगच्या एंडिंगपर्यंत मी बघते तुम्हाला म्हणजे माझ्या दिवसभरातले कामं कुठले कुठले होत आहेत ते मी करते. आणि मग तयार झाल्यानंतर हे जसे की हे टॉप आहेत प्लस ब्लाऊज आहेत, त्यासोबत हे लेहंगा स्टिच करायचे आहेत मला, हे मी कसे करणार आहे ते करून झाल्यावर तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे.
तर बघा, आजची जी माझी अर्जंट ऑर्डर होती ती मी कंप्लीट केलेली आहे, जे की मला हे दोन टॉप रेडी करायचे होते. यामधून हा जो आहे तुम्हाला दाखवला मी ब्लॅकवाला, तो बिना अस्तरचा आहे. बोट नेकमध्ये टॉप बनवायचे होते एकदम सिंपल, आणि हा अस्तरवाला आहे. याला मी अस्तर लावून स्टिच करून घेतलेला आहे, कारण बघा वेळ खूप कमी आहे, त्यामुळे मी प्रत्येकच जो काही मी कापड शिवून घेते, टॉप असो किंवा ब्लाऊज असो, त्याचे मी व्हिडिओ बनवू शकत नाही. पण ऑर्डर मात्र मी तुम्हाला दाखवणार आहे, जशा की मी ऑर्डर घेते त्या पद्धतीने. तर आजची ही ऑर्डर माझी फायनली कंप्लीट झालेली आहे. दोन टॉप मी रेडी केले. हे दोन टॉप एकाच कस्टमरचे आहेत, त्यासोबत हे ब्लाऊज आहेत.
तर ह्या ब्लाऊजला मी बॅकला इनर गळा घेतलेला आहे, कारण हे नेटचं ब्लाऊज आहे. स्लीव्जला आपण अस्तर लावलेलं नाही आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज मी हे शिवून घेतलेलं आहे. बॅक नेकला एकदम मस्त छान असा ट्रान्सपरंट गळा आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने थोडा आता मी दाखवते तुम्हाला, कॅमेरा थोडा मागेच आहे, म्हटलं दिसतंय का नाही बरोबर असं. ओके, आता दिसतंय बरोबर व्यवस्थित. एकदम छान असा आपण ट्रान्सपरंट असा गळा घेतलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझी ऑर्डर, मी दुसऱ्या क्लायंटची देखील ऑर्डर कशी घेतलेली आहे ते दाखवलेलं आहे. त्यासोबत जे मी तुम्हाला घागरे दाखवले, लेहंगा एकदम सिंपल होते, त्यांना देखील स्टिच करून झालेला आहे, कारण त्या कस्टमरचे देखील भरपूर ब्लाऊज आहे. एक एक कस्टमरचे ज्या ज्या तारखा दिलेल्या आहेत मी त्या तारखांनुसार मला त्यांचे ब्लाऊज रेडी करून ठेवायचे आहेत. तसे आता ह्या एक कस्टमरचे हे दोन ब्लाऊज होते, ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता यांना फक्त हुक लावायचं काम बाकी आहे. हुक लावले का ऑर्डर आपली कंप्लीट. तर मग आजच्या व्हिडिओत फायनली मी तुम्हाला दुसऱ्या कस्टमरची ऑर्डर दाखवलेली आहे आणि घेतलेल्या ऑर्डर आपल्याला वेळेच्या आधी पूर्ण करायचे असतात. तर मग तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.